हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता वाजले सकाळचे 8:15 आणि माझे चालू आहे इथं कपडे सुकवणं. तर कपडे माझे सकाळी लवकरच होतात आणि माझा स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे आणि स्वयंपाक वगैरे करेपर्यंत माझे कपडे पण होऊन गेले मशीनमध्ये. मी हाताने काही धुत नाही, तर मशीनमध्येच टाकत असते कपडे. मशीन आणल्यापासून आहे ना मला खूप मोठा सपोर्ट झाला आहे खरं तर. मशीनमध्ये कपडे पण सुकून निघतात, पण थोडेसे वल्ले राहतात 20%. सकाळी सकाळी एवढं ऊन लागतं तर नंतर किती ऊन तापत असेल. चला तर मी आता लवकर लवकर हे कपडे पूर्ण टाकून देते आणि खाली जाते. तर खूप जास्त ऊन लागतंय मला तर. हे बघा, मी खाली आले आणि इकडं टाकले मी बटाटे उकडण्यासाठी, कारण की आज मला बनवायची आहे साबुदाणा चकली. तर 2 किलो बटाटे आहे हे, तर हे उकडायला टाकले आणि उकडतच आले, थोडेसे राहिले 5-10 मिनटासाठी फक्त ठेवणारे उकडायला. आजूक माझ्या फरशा पण बाकी आहे, तर फक्त स्वयंपाक आणि कपडे झाले आता. इथं बटाटे उकडले होते आपले, त्याला थंड करून घेतलं आणि आता सासूबाई याचे सालं वगैरे काढून घेतील माझा आवरेपर्यंत. हे बघा, वांग्याचं भरीत बनवलं होतं आज मी आणि ही पुरणची चाळणी आहे ना, त्यांनी पूर्ण असं बारीक करून घेणार आहे. 1 किलो साबुदाणा रात्री मी भिजत घातला होता आणि याच्यामध्ये गरम पाणी वगैरे काहीच टाकलं नव्हतं. आपण खिचडी बनवण्यासाठी भिजू घालतो त्याच पद्धतीनं भिजू घातला होता. हे बघा, असं मोकळा मोकळा करून घ्यायचा हाताने. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि तुम्ही या पद्धतीने एकदा चकली बनवून बघा, खूप छान चकली होते. आपल्याला हा साबुदाणा शिजून घ्यायचा आहे, तर किती पाणी टाकायचं अगदी परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर 1 किलो साबुदाण्यासाठी आपल्याला इथं 4 ग्लास पाणी यूज करायचे आहे. बऱ्याचशा बायका कच्च्या साबुदाण्यामध्येच बटाटा वगैरे टाकून चकली तयार करतात, पण एकदा या पद्धतीनं तुम्ही करून बघा, छान चकली होते. बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते, पण एकदा या पद्धतीनं तयार करून बघा तुम्ही, तर प्रत्येक वर्षी याच पद्धतीनं तुम्ही चकली बनवसाल.
छान असं मिक्स करून घेऊया आणि गॅस आपल्याला हा मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही ठेवायचा गॅस. आता याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकूया. तर हे मिरची पावडर मी विकत वगैरे नव्हतं आणलं, तर हे घरीच बनवलं होतं. आपल्या लाल मिरच्या असतात त्याला थोडंसं गरम करून घेतलं आणि मिक्सरला असं पावडर तयार करून घेतलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही मिरची पावडर एकदा यूज करून बघा, छान लागते याची टेस्ट. आणि माझं मिरची पावडर जास्त तिखट पण नाही आहे आणि फिक्कं पण नाही आहे, त्यानुसार मी 3 चमचे इथं यूज केलं आहे. जास्त प्रमाणामध्ये पण मिरची पावडर यूज नाही करायचं, कारण की खाताना ठसका लागतो. आता इथं आपण झाकण ठेवून देऊया. अधूनमधून आपल्याला हे चेक करायचं आहे, जेणेकरून आपला साबुदाणा खाली लागला नाही पाहिजे. तर हलवत राहायचं सतत. आता झाला असेल आपला साबुदाणा. हे बघा किती छान प्रकारे शिजला आहे आणि कलर पण बघा किती छान आला आहे ते. तर चवीनुसार मीठ अगोदर टाकलं नव्हतं मी, आणि छान असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता आपण बटाटे टाकून देऊ आणि सासूबाईंनी छान असे बारीक करून ठेवले. तुमच्याकडं पावभाजी मॅशर असेल तर त्यांनी पण खूप छान बारीक होतात बटाटे. 2 हातापेक्षा 4 हात जर असले ना, कोणतंही काम असू द्या खूप लवकर होतं. पातेल्यामध्ये तर काही मिक्स करता येणार नाही, तर जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घेते आणि गॅस बंद करून दिला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे हे पूर्ण. थोडंसं खाऊन बघायचं मिक्स झाल्यावरती मीठ वगैरे व्यवस्थित आहे किंवा नाही ते, आणि कमी वाटलं तर डबल टाका तुम्ही त्याच्यामध्ये. तर आता मी पातेलं खाली घेतलं आहे आणि आता दिलं आहे सासूबाईकडं मिक्स करण्यासाठी. तर याच्यामध्ये पण मिक्स करता येत नाही आहे, तर एका परातीमध्ये आम्ही छान असं मिक्स करून घेतो. आता पातेल्यातून परातीमध्ये टाकते मी हे पूर्ण. हे बघा पूर्ण मी असं हाताने आता मिक्स करून घेतलं आहे आणि जास्त गरम नाही आहे, तर थंड झालं आहे आता ते. आता वाजले 9:45. तर आता आपण जाऊया वरती चकली बनवण्यासाठी. आणि हे बघा हे सांडगे तर अजून ओलेच आहे ते, तर एका साईडला गोणीमध्ये टाकले मी सुकवण्यासाठी. मला जर सासूबाईंनी थोडी पण मदत केली ना तर मला कोणतं पण काम करायला जास्त वेळच लागत नाही. कोणतं पण उन्हाळी वाळवण करायचं तर आम्ही दोघी मिळून जर केलं तर लवकर होतं, आणि मला एकटीला करायचं म्हटलं तर थोडासा वेळच लागतो. आणि ही कोणतंही उन्हाळी वाळवण करायला काही एकटीचं काम नाही, ते दोघीजणी लागतातच करायला. इथं आता पूर्ण चकल्या टाकून झाल्या आहे. हे बघा किती छान चकल्या आल्या आहे ते. आणि आता या आपल्याला कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये वाळून द्यायच्या. ऊन तर खूप जास्त आहे. इथं जेवण वगैरे झाले आणि फरशा पण साफ करून घेतल्या आहे. तर भाजीपाला आणला आहे तर तो अगोदर आता निसून घेतो. काम आवरत आवरत आलं आणि आता आला मला फोन. तर आता वाजले 12:30 आणि माझी चुलत नणंद आहे ना, तर तिची डिलेवरी झाली आहे, तर मला डब्बा घेऊन जावं लागन.
आता अगोदर भाजीपाला निसून घेते आणि लगेच स्वयंपाकाला लागते, कारण की सासूबाई पण सकाळपासून माझ्यासोबतच काम करताय, तर त्यांना पण गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त त्यांना काम वगैरे काही सांगत नाही. चला तर आता मी लवकर लवकर आवरून स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे बघा, इथं बटाटं आणि वाटाणे मिक्स भाजी केली आहे, तर आमच्यासाठी पण करून ठेवली आहे संध्याकाळसाठी, कारण की चार चार वेळेस करायचा खूप कंटाळा येतो आणि बाहेरून आल्यावरती तो खूपच कंटाळा येतो स्वयंपाक वगैरे करायचा. तर आता इथं मी शिरा आणि वाटाण्याची भाजी, चटणी आणि लोणचं असं चाललं आहे घेऊन. तर चपात्या वगैरे गुंडाळून ठेवल्या आहे मी. हे बघा, ऊन तर खूप तापलं आहे, एवढ्या कडक उन्हात मला जावं लागन आणि हॉस्पिटल काही एवढं लांब नाही आहे, अर्धा घंटा लागन तरी पण जायला. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.